राज्यामधल्या पूरग्रस्त भागाकरता केंद्राकडून विशेष पॅकेज देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तासभर चर्चा झालेली आहे. राज्यातील पूरस्थितीबाबत फडणवीसांनी मोदींना माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फडणवीसांकडून राज्यातील नुकसानाचा आढावा घेतलाय. दरम्यान केंद्र सरकार Maharashtra ला योग्य मदत करणार असल्याचं आश्वासन यावेळी दिलं गेलंय.
माननीय प्रधानमंत्री महोदयांना एक निवेदन मी दिलेलं आहे. माझ्या वतीनं आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सहीने हे निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि त्यांना एकूण Maharashtra तल्या पूर परिस्थितीची सगळी कल्पना मी दिली, कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात सांगितलं आणि त्यांना विनंती केली की आम्हाला NDRFच्या माध्यमातून भरीव मदत करा आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण करावी. त्यांनी देखील त्याला सकारात्मकता दाखवलेली आहे आणि त्यांनी सांगितलंय की लवकरात लवकर तुमचा प्रस्ताव येऊ द्या, तो प्रस्ताव आला की आम्ही त्याच्यावर कारवाई करू आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल ती मदत करण्याचं आश्वासन देखील माननीय प्रधानमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. या व्यतिरिक्त माननीय प्रधानमंत्री महोदयांकडे Maharashtra डिफेन्स कॉरिडॉरच्या संदर्भातही एक प्रेझेंटेशन मी केलेलं आहे, ज्याच्यामध्ये मी त्यांना लक्षात आणून दिलं की एक डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंगची मोठी इकोसिस्टम Maharashtra त तयार होते, ज्याच्याने डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंगला बूस्ट मिळेल, ज्याच्यामुळे अर्थव्यवस्थेला फायदा होईल आणि ज्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल.